ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव 2025.
नमस्कार, माझं नाव पूनम श्रीकांत पोद्दार आहे. मी खूप मनापासून संग्रामदादांना thank you म्हणते. हे शब्द खूप छोटा पडणार त्यांच्यासाठी. त्यांनी खूप मोठा माझ्यासाठी काम केले. त्या स्टॉलचं हे करत होते, गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी म्हणून महोत्सव चालू केलं होतं. ते स्टॉलमध्ये मी 2 वर्ष काम हे केली होती, स्टॉल टाकली होती. पण ते स्टॉलमुळे मला खूप चांगला प्रोत्साहन भेटले. ते स्टॉलमुळे मला जे चांगलं एक बिझनेस आता स्टार्ट झाले आणि तिकडे चांगलं मला हे पैसे पण भेटले, चांगले ग्रोथ झाली. आणि आता त्यांच्यामुळे आता माझी एक कॅन्टीन आहे, ते उडपी कॅन्टीन म्हणून, ते आहे जय विजय टॉकीज आणि तारा लाईट हाऊस कॉस्मोस बँकचं खाली आहे. हे स्वप्न माझे पूर्ण झाले संग्राम बर्गे दादामुळेच झाले. त्यांच्यामुळे मला हे मनात जे भीती होतं ते भीती पूर्णपणे गायब झाला. त्यांच्यामुळे माझे एक बिझनेस चालू झाला. Thank you so much, thank you.
Shrimant Chhatrapati Udayanraje Bhosale मित्र परिवार आणि विलासपूर गोळीबार मैदान आयोजित आपलं उत्पादन आपली बाजारपेठ या संकल्पनेवर आधारित प्रभागातील महिला आणि बचत गटांनी बनवलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ विक्री आणि व्यवसाय प्रोत्साहनासाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव 2025, दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी गजानन गार्डन समोरील मैदान, विलासपूर, सातारा इथं. अधिक माहिती आणि स्टॉल नोंदणीसाठी संपर्क गणेश नलवडे 9922229087 आणि निलेश पाटील 9766331221. निमंत्रक संग्राम बर्गे, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, महाराष्ट्र. प्रोत्साहन देऊन बनवू तिला सक्षम. गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी होणार आता प्रत्येक जण. गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव 2025.